ग्रामस्थ मंडळ चिखले आयोजित
बघा
कुस्ती स्पर्धा 1 मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या निमित्तानं गेल्या 26 वर्षांपासून या स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत. या स्पर्धेतील ही 5व्या क्रमांकाची कुस्ती मोनिश चौधरी चौधरपाडा.
पेनकिलर आपल्याकडे आहे, स्प्रे आहे, पाहिजे स्प्रे मारू होता आपण, काय हरकत नाही.
रिलॅक्स, स्प्रे घ्या.
स्प्रे घे. अतिशय योग्य ठरतोय सगळ्यांना वाटतंय. सगळ्यांनी नोंद घ्यायची. याच्या पुढे पुढच्या वर्षी सुद्धा आपली कुस्ती स्पर्धा ही संध्याकाळी असेल. 1 मे ला चिखल्यामध्ये संध्याकाळी 4 वाजता कुस्ती असणार म्हणजे असणार, त्याची नोंद घ्यायची सर्वांनी.
करण भोईर वर्सेस मोनिश चौधरी.
पुढच्या वर्षी महेंद्र गायकवाड उपा केसरी हे आपल्या इथे येणार, त्याची संपर्क साधला आहे. त्यांच्याबरोबर तोडीस तोड असा बघूया आपण. केसरी सामने ज्याप्रमाणे होतात महाराष्ट्र केसरी, ते सामने आपल्याला पुढच्या वर्षी बघायला मिळतील. बघा प्रत्येक कुस्ती लावले मंडळाने. मंडळ पण 10 ठिकाणी फिरतो, निरीक्षण करतो आणि मग निर्णय घेतो. पंच सुद्धा अतिशय तटस्थ, दक्ष असे पंच.
मस्त जितू, अरे.
दादा खाली बसा जरा, मंडळाला बघू जरा. बघा बघा तुझा सामना बघा. चला पैसे वाढवा भावना. बघा रफ अँड टफ सामना, परफेक्ट परफेक्ट लागली कुस्ती.
जरा टाळे येऊ द्या, टाळे येऊ द्या. अतिशय सुंदर
कुस्ती कशी अंगाला माती लागेपर्यंत पूर्ण तरच मजा. कसा झकास. बघा कोण जिंकेल कोण हारेल बघा. अतिशय डावपेच मारताना. वा जबरदस्त.
काही शंका सांगू शकत नाही कोण जिंकेल कोण हारेल. बघा, रफ अँड टफ सामना.
पब्लिकचं मत घ्यायचा का? कोण वाटेल?
पब्लिक, कोण वाटतं तुम्हाला, कोण जिंकेल?
चला, कोण जिंकेल एकदा सांगायचंय. बघूया, मोनिश की करण? महाराज, आपलं मत सांगा, मोनिश की करण?
करण.
करण साठी पहिला मत आलेलं करण साठी. प्रमोद गुरुजी.
लाल लंगोट.
दोघे चांगले आहेत. क्या बात है, क्या बात है.
लाल लंगोट मोनिश आणि ब्लू करण. थांबा थांबा थांबा. थांबा.
पुढे, पुढे.
थांबा थांबा थांबा. पंच अतिशय तटस्थ. कोण जिंकेल?
बोला मेघ पाटील साहेब. लाल लंगोट.
नांदिवली वर्सेस चौधरीपाडा, कोण जिंकेल?
करण वर्सेस मोनेश. विलास भाऊ, दोन्हीपैकी एक जिंकेल असं विलास भाऊंचं म्हणणं आहे. क्या बात आहे, अतिशय सुंदर सुंदर. हा, काय होईल? टाय, समांतर सुटेल असं यांचं म्हणणं आहे. आपल्याला समांतर सोडायची आहे, आपल्याला या ठिकाणी निकाल पाहिजे, निर्णय पाहिजे.
निर्णय लागलाच पाहिजे. बघा बघा, तोडीस तोड. टाळ्या टाळ्या बा. कभी हम आगे, कभी तुम आगे, जो जीता
वही सिकंदर.
मारणार का पलटी की मारणार का कलटी? जो ठरवेल तो वेळ ठरवेल. बघूया. काही बोलू नका, पंच आहेत, तटस्थ पंच आहेत. पण टाळ्या वाजवा, टाळ्या जबरदस्त. काय जबरदस्त खेळ बघायला मिळतो आपल्याला. कोणी बाहेर बोलू नका. पंच हे आपले लाजवाब आहेत. आंतरराष्ट्रीय पंच आपली भूमिका चोख पार पाडताना बघतायत.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे क्रीडा अधिकारी म्हणून कार्यरत असणारे सन्माननीय राजेशजी भगत, तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका कुस्तीगीर संघाचे सचिव सन्माननीय निलेशजी भगत या सर्व सामन्यांचं पंच म्हणून त्यांनी काम पाहिलं. ग्रामस्थ मंडळ चिखले आपले मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतात सर.
तुला मी एकदा सांगतो, मी शिटीने वाजवत असं सोडू नको. त्याने पकडला तर मी दे ना.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि पंचांचा निर्णय अंतिम राहील. बघा बघा, डावपेच बघा, खतरनाक. कभी हम आगे, कभी तुम आगे. अल्टी पलटी, कोण मारतो कल्टी?
निकामी झाली पाहिजे आपली.
डायरेक्ट हात नका लावू रे, जोर नका लावू, मी पकडून ठेवलाय.
दिदे हास.
स्प्रे दे दादा. बघा जबरदस्त काय खेळ बघा मिळाला आपल्याला. मला वाटते आजच्या दिवसामध्ये सगळ्यात जास्त रंगलेला हा सामना वाटतोय. जरा टाळ्या तर वाजवा त्यांच्यासाठी खास.
आता दिला ना सत्तर, आता खेळू दिसत, खेळू देस.
तरी मा जबरदस्त पैसा वसूल, रफ अँड टफ सामना. नांदेडने आणि चौथरी पाडा, काय जबरदस्त.
घ्या घ्या, पंचांचा निर्णय अंतिम सर.
आम्हाला सामना निकाली झाला पाहिजे.
पंचांचा निर्णय, शेवटची 5 मिनिटे. करण वर्सेस मोनिश. टाइम लावलेला आहे आमच्या निलेश सरांनी.
काय झाली तर आपल्याला सामना निकाली पाहिजे. तर बघा ना, रफ अँड टफ सामना, काय खेळतायत दोघं पण, तोडीस तोड. ग्रामस्थ मंडळाने ठरवलं आणि पाहुणे मंडळाने त्यांना शिक्का मारला का हीच कुस्ती झाली पाहिजे आणि त्याचा निकाल आपल्याला बघायला मिळतोय का जबरदस्त निकाल. अजूनपर्यंत गॅरंटी नाही कोण जिंकेल कोण हारेल. सिकंदर शेखने शिवराज राजेला एका किती सेकंदामध्ये का ते हरवलं होतं, हा किती मिनी सेकंदामध्ये हरवलं. पण तो सामना बघायला जेवढी मजा नव्हती तो ह्यो सामना बघायला मजा वाटते का का सामना आहे रफ अँड टफ. 18 सेकंद. बघा बघा, मगाशी मी पुढं, आता तू. बघूया कोण जिंकतोय कोण हरेल कोण जिंकेल, काही सांगू शकत नाही. वरचढ एकास एक. बघा बघा, याला बोलतात खरी कुस्ती.
प्रतीक भंडारी काय, प्रतीक भंडारी काय आला?
70% रक्कम देऊन टाका.
क्या बात आहे. मी निलेश सरांना माईक देतो. निलेश सर, अगदी दुपारपासून सर आपण या ठिकाणी आहात. आपण महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यामध्ये वेगवेगळ्या स्पर्धांसाठी जाता. सर, आपलं मनोगत आपलं या ठिकाणी व्यक्त करा. सन्माननीय निलेश सर, राजेश सर.
ऍक्शन.
सन्माननीय सर्व प्रेक्षक आणि मी आवर्जून ज्यांचं स्वागत करेन, ज्यांना मी खरोखर मानाचा मुद्रा करेन, अशी या चिखले गावची ग्रामस्थ मंडळी आहे. अहो, या पंचक्रोशीत पालघर, ठाणे जिल्हा, कल्याण डोंबिवली या ठिकाणी आम्ही सर्व स्पर्धा घेत असतो. या स्पर्धेतून नॅशनल, इंटरनॅशनल पोरं येत असतो, पण अशा खुल्या दिलाची पब्लिक मला किंवा हे ग्रामस्थ कधी भेटले नाही. कारण जी बक्षीस मल्लांवर लावली आहे त्यांनी, खरोखर खुल्या दिलाने लागली आहे. मी वाड्या तालुक्यात येत असताना विचार करत होतो, माझ्या मनात संभ्रम होता की या कुस्त्या कशा होतील, पण या ग्रामस्थांना मी धन्यवाद देईन की ही जी मर्दानांची ही तुम्ही जी परंपरा सुरू ठेवलेली आहे, अशा राजा महाराजांचा शोक तुम्ही चिरंतन ठेवलेला आहे, अशा मी चिखलेगावच्या ग्रामस्थांना धन्यवाद देईन. आणि यापुढे अधिक महाराष्ट्र केसरी कसे या स्पर्धेत येतील याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू, कारण महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने ठरवलेलं आहे की खरोखर खेडोपाडी जाऊन आखाडे सुरू करायचे आहेत. आमच्या मते हा चौथा आखाडा आहे की जिथे मी चांगल्या पद्धतीने बक्षीस बघतोय, मल्लांचा मान सन्मान बघतोय. कारण तुम्हाला जाण आहे, जरी तुम्ही खेळले नसाल, पण या खरोखर चिखले ग्रामस्थांना आहेत ना, भरपूर जुने खेळाडू आहेत, पण चाणक्ष आहेत. तुमच्यामुळे या पंचक्रोशीतील या सर्व प्रेक्षक वर्गाला एवढ्या चांगल्या कुस्त्या बघायला मिळाल्या. तिकीट फाडून सुद्धा कुस्त्या चांगल्या होणार नाही अशा कुस्त्या मिळालेल्या आहेत. तुम्ही थिएटरला जाऊन तिकीट फाडलं तरी पण अशी कुस्ती बघायला नाही मिळणार. अशा कुस्त्यांचा फाळ रंगला आहे या चिखले गावात. खरोखर इतिहास रचलेला आहे या चिखलेकरांनी, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो.
धन्यवाद राजेश सर, तुमची पोच पावती आम्हाला नक्कीच बळ देणार आहे. राजेश सर, तुम्हाला सांगू इच्छितो, नरसिंग यादव या मैदानात खेळून गेलेला, या चिखल्याच्या आखाड्यातला नरसिंग यादव. त्याचबरोबर हर्षद सदगीर, हर्षद सदगीर या चिखल्याच्या आखाड्यात खेळून गेलेला आहे. बाळू बोडके, एक मोठं नाव. लावलाय, लावलाय, सरांनी लावलाय.
दिलीप सिंग.
शेवटचा मिनिट.
दिलीप सिंग.
त्याचबरोबर दिलीप सिंग.
चला, पुढचं मल्ल कोण तयार करायचं?
साठी सांगतो, तो तीन वेळा महाराष्ट्र केसरी झाला आणि पाच सहा वेळा तो इंटरनॅशनल प्लेअर झाला. त्याचं ऑलिम्पिक हुकलं. काही जसे राजकारणात डाव असतात तसे खेळातही डाव असतात, परंतु महाराष्ट्र शासनाने नरसिंग यादवला डायरेक्ट DYSP हे पद पोलीस खात्यातलं बहाल केलेलं आहे आणि तो मुंबई येथे DYSP या पोलीस खात्यात तो कार्यरत आहे. खरोखर या लाल माती परंपरेचा आजचा जीवा मला असेल तर तो नरसिंग यादव. म्हणून या सर्व पंचक्रोशीतील होतकरू मल्लांना मी सांगतो की मित्रांनो, जर तुम्ही इमानदारीत या मातीशी इमान राखला आणि मेहनत केली, त्याचं चीज झाल्याशिवाय राहत नाही, अशी मी तुम्हाला एक ग्वाही देऊ इच्छितो इथे. कारण ज्याचं प्रामाणिक कष्ट असतात, जो प्रामाणिक अभ्यास करतो तो कुठेही कमी पडत नाही आणि त्याला यशापासून कोणी थांबवू शकत नाही.
नक्कीच नक्कीच, मातीशी इमान राखतो तो आभाळाला स्पर्श करतो. निलेश सर आपले आणि या ठिकाणी.